जन्माष्टमी आहे आणि श्रीकृष्ण आपले आहेतच बसले, श्रीकृष्णच नाव आहे. आदरणीय श्रीकृष्णजी सांगले, आमचे कल्याण डोंबिवलीचे अध्यक्ष सचिन गावस्कर, आता सध्या एक एक करून चालू आहे तुझं, सचिन पोटेजी, आदरणीय या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आमचे मुन्ना तिवारी, विमल ठक्करजी, सगळ्या आमच्या माता बहिणी, आमचे सगळे युवक मित्र, डॉक्टर राजाभाऊ पाटकर आल्यानंतर निश्चितपणे कल्याण आणि डोंबिवलीमध्ये काँग्रेस पक्षाची ताकद वाढेल ही अपेक्षा मी तुमच्याकडून बाळगतो. काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रामध्ये कमजोर पक्ष नाही. मी अनेकदा कल्याण डोंबिवलीमध्ये आलो, जिथं काँग्रेस नाही असं लोक म्हणतात तिथं सुद्धा काँग्रेसवर प्रेम करणारी सामान्य लोक आहेत. आपला न्यूनगंड आहे, नाही बा ते फार ताकदीचे लोक आहेत, ते सत्तेत आहेत, ते अमुक आहेत. तुम्हाला सांगतो की हत्ती असताना तो कोणाला घाबरतो माहिती आहे का? मुंगीला घाबरतो, मुंगीला घाबरतो. ठीक आहे, आज कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही मुंगी आहे आणि ते हत्ती असतील, पण त्यांना तुमची भीती आहे, पण तुम्हाला असं वाटतं की ते हत्ती आम्हाला चिरडून टाकणार. हत्ती चिरडू नाही शकत, मुंगी त्याला निपटवू शकतो. आपल्यामध्ये खरं तर काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्रात आता संजय दत्त आमचे मित्र अनेक राज्यामध्ये काम करतात. मी पण देशातल्या संघटनेमध्ये काम केलं, किसान काँग्रेस म्हणून मी देशातल्या प्रत्येक राज्यात गेलो. मी ज्यावेळेस किसान काँग्रेसचा राष्ट्रीय अध्यक्ष होतो त्यावेळेस तामिळनाडूत होतो, पांडिचेरी. तर मी जेव्हा पूर्ण देशात फिरत होतो तर त्या प्रत्येक राज्यामध्ये एक वेगळा वेगळा कॉन्सेप्ट आहे. पण महाराष्ट्र असं एक राज्य आहे की या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांचा कॉन्सेप्ट आहे, तो देशाच्या पातळीवर कुठंच नव्हता. आणि जेव्हा देशाच्या पातळीवरचा आपण अभ्यास केला तर जिथं शाहू फुले आंबेडकरांचा कॉन्सेप्ट आहे हाच काँग्रेसचा कॉन्सेप्ट आहे, म्हणजे विचार आहे. आणि त्याच्यामुळे काँग्रेसचा कार्यकर्ता जेव्हा लोकांमध्ये जातो त्यावेळेस त्याचा सन्मान आपोआप, फक्त आपल्याला त्याच्यासाठी आपली भूमिका, त्या शोषित पीडित माणसाला न्याय देण्याची भूमिका ताकदीनं मांडायचं काम आपण केलं. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये असं कुठलाही भाग नाही, कोकणही असेल, कोकण एक काळ तर असा होता की काँग्रेसची शिट्टी वाजायची, भाजप नव्हतं, सेना नव्हती. पण त्या काळातल्या काही नेत्यांच्या चुकामुळे मधल्या काळामध्ये आपलं काँग्रेस त्या ठिकाणी सत्तेच्या बाहेर आलं आणि कोकण आपलं सगळ्यात वीक एरिया असं समजून आपण त्या कोकणाच्या बद्दल विचार करतो. पण मला असं वाटतं की कोकण हा कधीही काँग्रेससाठी कमजोर नव्हता, आपली मानसिकता कमजोर झाली आणि त्या ठिकाणी आपल्याला ते चित्र बघायची वेळ आली. मी कल्याण डोंबिवलीतही आलो, आपण पदयात्रा काढली शहरामध्ये, रस्त्यावर लोक मावत नव्हती अशी परिस्थिती होती. घरातून लोक येऊन आरती ओवाळत होते. काँग्रेसवाल्यांची आरती ओवाळू शकतं असं ते कल्याण डोंबिवलीमध्ये तिथल्या सेनेवाले असो, कोणतीही सेना असो, कोण सेना झाल्या, भाजप असो, त्या दिवशी फडणवीसची योगायोगानं सभा होती, या पहिल्या दिवशी होती, त्याला आपल्याला भिवंडीवरून लोक आणावं लागले होते, कल्याण डोंबिवलीचे लोक नाही मिळाले, आपल्याला भिवंडीतून लोक आणावं लागले नाही, आपल्याला नुसत्या आपल्या कल्याण डोंबिवलीतूनच आपण त्या ठिकाणी लोक आलेली होती. सांगायचं तात्पर्य असं, मी आज आत्ता नवी मुंबईमध्ये होतो. नवी मुंबईमध्ये सुद्धा आपल्याला आपण कमजोर समजतो, पण आज नवी मुंबईमध्ये सुद्धा 3 कार्यक्रम झाले, त्या तिन्ही कार्यक्रमामध्ये सगळीकडे लोकच लोक, आणलेली लोक नव्हती, खऱ्या अर्थानं काँग्रेसवर प्रेम करणारी लोक होती. हा जो मधला काळ होता, या काळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की घरामध्ये एखादा कमवता असतो आणि 4 पोरं असतील या 4 भाऊ असतील, तर तो सांगतो की बाबा मी याच्यापेक्षा चांगल्या तुम्हाला सोयी देऊ शकतो, हा तुम्हाला वर्षातून 2 ड्रेस देते, तुम्हाला सोयी कमी पुरवतो, मी उद्या मला प्रमुख झालो तर तुम्हाला मी वर्षाचे 10 ड्रेस देणार, तुम्हाला अमुक देणार, तुम्हाला स्वर्गावर नेणार, चंद्रावर नेणार, अशा पद्धतीच्या कहाणी सांगणारे प्रत्येक कुटुंबात असतं. आणि तेच मोदीच्या रूपाने या देशाला मिळाला, फडणवीसांच्या रूपाने महाराष्ट्राला मिळाला, आणि यांनी मोठ्या मोठ्या फेकल्या आणि सत्तेमध्ये आले आणि लोकांना उचलून पटकून टाकलं. आणि त्याच्यामुळे लोकांना आता कळलं की काँग्रेसशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि त्याच्यामुळे आज लोकांचा कौल आपोआप आपल्या घरी परत येण्याचा कौल आता सुरू झालेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जेव्हा मी फिरतो, परवाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेस हा 2-3 खासदाराचा पक्ष राहील असं सांगणारी लोक पण खूप होती, जे राजकीय विश्लेषक जे असतात त्यांनी पण तसंच सांगितलं. पण मी एकटा माणूस होतो की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस होईल हे सांगायला मी कधी कमी पडलो नाही. आणि त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्राच्या जनतेचा कोल आणि करंट हा जो आहे हा मी जवळून ओळखला. आणि मी राष्ट्रीय नेतृत्वासोबतही मी समजा ही चर्चा झाली तर मी त्यांनी मला चुकवलं तर मी सांगितलं, डेस्परेटली सांगितलं की नाही, महाराष्ट्रामधला हा बदल आहे. आणि जेव्हा निकाल आले तेव्हा राष्ट्रीय नेतृत्वाने सुद्धा ते मान्य केलं आणि महाराष्ट्रामध्ये एक मोठा बदल पुन्हा काँग्रेसच्या बाजूनं राष्ट्रीय नेतृत्वाने पाहिलेला आहे. राजा भाऊ, मी पण काही दिवस राहिलो तुमच्या बरोबर, पण 2.5 वर्ष खासदार म्हणून जेव्हा काम केलं आणि तिथं आमच्या GST सारखा कायदा आणून आमच्या गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, मध्यमवर्गीयांच्या माना परवडण्याचं त्यांनी धोरण घेतलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून भाजपचं RSSचं नवीन आर्थिक धोरण आणून छोटा व्यापारी, मध्यमवर्गीय, गरीब या सगळ्यांना संपवण्याचं, आर्थिक कमजोर करण्याचं धोरण ज्यावेळेस घेतलं त्यावेळेसच मी त्या नरेंद्र मोदीला ठणकून सांगितलं, तुम्ही हे प्रणाली बदलवली पाहिजे. सर्वसामान्यांच्या खिशातला घामाचा पैसा तुम्ही जेव्हा काढाल, शेतकऱ्यांचा पैसा काढाल, त्यावेळेस त्यांच्यासाठी काय योजना आहे, त्यांना किती वाटा जाणार? पण त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही, खंडन झालं. आखरी आपण पाहिलं की GSTचा फायदा त्यांचे मित्र जे मूठभर काही देशातले लोक आहेत त्यांना त्याचा सरळ फायदा होतो. गरिबांचा पैसा, मध्यमवर्गीयांचा पैसा, शेतकऱ्यांचा पैसा, छोट्या व्यापाऱ्यांचा पैसा हा त्यांच्या मूठभर मित्रांच्या घरी जातात. आणि म्हणून अदानीसारखी माणसं जगामध्ये आज श्रीमंत व्हायला निघाली. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपल्याला आपली काँग्रेसची लढाई जी आहे ही लढाई सर्वसामान्यांची आहे. आणि या सर्वसामान्यांची लढाई लढत असताना काँग्रेस हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे, गरिबांचा पक्ष आहे. म्हणजे इंदिराजींच्या वेळेसही आपण ज्यावेळेस नारे लावत होतो आम्ही लहान असताना, गोरगरिबाचा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. आणि ही सर्वसामान्य लोक लाईनमध्ये लागून मतदान करतात. भाजप तर हा पक्ष खऱ्या अर्थानं आपण बहुजनातली लोक, विशेष करून OBC समाजाची लोक, त्यांच्या धार्मिक प्रलोभनामध्ये पडून आपण लोक जातो. पण ज्यावेळेस ते सत्तेमध्ये असतात त्यामध्ये हा जो OBC समाजाचा हिंदू धर्माला मानणारा वर्ग आहे तो वर्ग त्याच्यावर पिसला जातो. सगळ्यात जास्त जर घात कोणाचा केला जात असेल तर या OBC समाजाचा केला जातो. आणि म्हणून आपण परिचय दिला त्याच्यामध्ये पहिलं आपला OBC म्हणूनच परिचय केलेला आहे. त्यामुळे मुद्दामून आपल्याला सांगितलं की भाजप हा अल्पसंख्याकांचा विरोधात तर आहेच, ते तर त्यांच्या विरोधात त्यांनी कायम त्यांचा ठरलेला कार्यक्रम आहे, हिंदू मुसलमान करायसाठी अल्पसंख्याकाला कसं ठोकता येईल त्याच्यावर त्यांचा प्रयत्न राहतो. पण ओबीसी हा त्यांचा हा केव्हा मान मुरगळायची ते त्याचं, पण त्याचे मतं कशी घेता येईल हा प्रयत्न ते करतात. ते ओबीसी विरोधी आहे. हिंदूच्या नावाने लोकांना फसवण्याचा धंदा भाजप करते आहे. आणि म्हणून आता जेवढे लोक आपण त्यावेळेस तुमच्याबरोबर आले आणि तुम्ही मगाशी म्हणालात की मला मोठा कार्यक्रम करायचा आहे, मला कल्याण डोंबिवलीमध्ये पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी यायचं, आपलं नवीन पक्षाचं कार्यालय तिथे तयार झालेलं आहे, त्याच्या उद्घाटनाला मी वेळ देणार आहे गणपतीच्या नंतर. 20-25 हजाराचा मेळावा आपल्याला कल्याणमध्ये करायचा आहे आणि नंतर आपण सगळे लोक तिथं आणू. राहुल गांधींचं जे जनगणनेची भूमिका आहे, आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक, ही जनगणना या सगळ्या समाजाची व्हावी ही जी कल्पना आहे त्याच्या आहे. काँग्रेसमध्ये आपल्या लोकांनी का राहावं, आपल्या ओबीसी समाजाने का राहावं, या सगळ्या भूमिका आपण समजून सांगा. सांगामध्ये आपण त्या ठिकाणी समजून सांगू आणि कल्याण डोंबिवलीचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल अशी अपेक्षा माझी आहे. आणि जे कल्याण डोंबिवली आपलं आता आपण कमजोर समजतो आहे, ती कल्याण डोंबिवली उद्याच्या काळामध्ये काँग्रेस एक नंबरचा पक्ष आपण सगळेजण मिळून बनवू असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. संजयजी, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आपण स्वतःला कमजोर म्हणून गेलं तर कमजोराला संपवण्याची व्यवस्था राजाभाऊ आता काही दिवस आहे या सरकार जायला जाणारच आहे. त्यांना सांगा लोकांना जेलमध्ये टाकायचं.